भक्ती. दर अमावस्येला भंडारा महाप्रसाद बाळूमामा मंदिर बेलमाची तर या ठिकाणी होतो. 27 तारखेला अमावस्येचा भंडारा महाप्रसाद आहे. पंचक्रोशीतील बरेच भाविक भक्त येतात. बऱ्याच भागात बाळूमामाची मंदिर आहे. संजीवन समाधीस्थान आदमापूर आहे. लोणंद फलटण भागात त्या ठिकाणी आरडगावला आहे. तिथं असले भागात बाळूमामाचं कुंभारवाडीला मंदिर आहे, व्याळीला मंदिर आहे. असं जागोजागी बाळूमामाची मंदिर आहेत. का हो की प्रत्येकालाच आदमापूरला जाता येणार नाही. तसेच सहजासहजी या ठिकाणी मडके भाविक भक्त असतील, मडके वस्तीवरील त्यांचे त्या भाविक भक्तांनी आम्हाला विनंती केले. तसेच विनोद बिचुकले, तसेच विक्रम खताळ या भाविक भक्तांनी आम्हाला येण्याची विनंती केली की तुम्हाला येण्यासाठी आम्ही योजना करतो, पण कुठल्या परिस्थितीत या ठिकाणी या बर का. भगवंताला जर तुम्हाला आणायचंच असेल, तुमच्या मनात नसू द्या, परंतु बाळूमामाच्या मनात असू द्या. एक सोडून दोन गाड्या तयार झाल्या, ही ताकद बाळूमामांची. देवाला जर तुम्हाला इथपर्यंत आणायचंय, आलं देवाजीच्या मना तिथं कुणाचं चालेना. तर असं यांनी सुद्धा नवीनच भाविक भक्त आहेत आणि आपलं सुद्धा एंट्री इथं पहिल्यांदाच आहे. हा हे दुसरं वर्ष पदार्पण करत आहेत. त्यांना सुद्धा जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. चांगले कर्म करत जा, वाईट करण्याची ताकद यमात सुद्धा नाही. ही ताकद आपल्या बाळूमामाची, ताकद बाळूमामा. जेवढं आपल्याला चांगलं सांगता येईल तेवढं सांगायचं काम करायचं. सांगायचं देवानं सांगितलंय, सांगायचं तेवढं काम तुझं तू करायचं. ऐकायचं का नाही ऐकायचं ते माझं मी बघून घेतो. मामांनी आम्हाला एवढंच सांगितलंय की तुम्ही फक्त बुजगावणं म्हणून उभं राहा, हे कसं चालायचं ते माझं मी बघून घेतो. अहो क्षणोक्षणाला पावलो पावलाला मेंढी माऊलीमध्ये अनुभव येतात. जन केली मेंढी माऊलीची सेवा, त्याला बाळू मामांनी दिला आशीर्वादाचा मेवा. आणि या इथपर्यंत आणण्याचं काम सुद्धा बाळू तुम्हा आम्हाला एकत्रित आणण्याचं काम कुणी केलंय हो? बाळूमामांनी केलंय. कुणी केलंय? तर बाळूमामांनी केलंय. म्हणून इथं आल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही शांत बसलं पाहिजे. तर बाळूमामा म्हणजे कोण? पहिल्यांदा बाळूमामांचं कार्य काय आहे, इथं मामांची इथं कुत्र्याचे स्थान कसं निर्माण झालं, तसंच या ठिकाणी मामांची माहिती काय आहे हे लोकांना माहित झालं पाहिजे. अहो मुख्याला वाचा देणार, पहिल्यांदाच आपण भजनामध्ये सांगितलं, मुख्याला वाचा देणार, कोड बरा करणार, कॅन्सर बरा करणार, आंधळ्याला दृष्टी देणार, असा भगवंत म्हणजे बाळूमामा. युट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव त्या ठिकाणी बघा.
आपला स्वतःचा युट्यूब चॅनेल आहे शंकर महाराज जाधव, त्या ठिकाणी खोलायचंय. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर बाळूमामांचे 13 नंबर असेल, 14 नंबर पालखी असेल, 15 नंबर असेल, बाळूमामांच्या 1 ते 18 पालखी आहेत. आणि हे आपल्याच भागातलं मंदिर आहे, हे मंदिर आहे, स्थापना आहे आपल्या नावा त्या ठिकाणीच मंदिर आहे, त्यामुळे मुखातच मंदिर येते. तर या ठिकाणी नवीनच स्थापना झालेली आहे. हे काय लय लांब अंतर नाही, 17 ते 18 किलोमीटर याच्या आसपासच आपलं मंदिर आहे, त्यामुळे जवळपासच अंतर आहे. यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलो. आलो म्हणण्यापेक्षा बाळूमामांनी आणलं, ही ताकद बाळूमामांची. तुम्ही काय येणार, तुम्हाला बाळूमामांनी या ठिकाणी आणलं पाहिजे. तर भगवंताचं कार्य काय आणि इथं भगवंताची या ठिकाणी स्थापना कशी काय, कुत्र्याचं स्थान निर्माण कसं काय झालं, मुक्याला बाळूमामांनी कसं काय जवळ घेतलं, मुक्या प्राण्यांना. मामांचं सर्वात महत्वाचं कार्य काय आहे हो? एक वेळ माझी पूजा नाही झाली तरी चालेल. भगवंताचं वाक्य काय बरं का, एक वेळ माझी पूजा नाही झाली तरी चालेल, पण माझ्या मुख्या प्राण्यांना मेंढी माऊलीला चारा पाणी द्या, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ताकद बाळूमामांची. काय करायचंय व? तुमचं कुठलं सुद्धा अडचण असू द्या, समस्या असू द्या, दुखणं असू द्या, जास्त दुखणं असेल तर जास्त वर्ष बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या सेवेत त्या ठिकाणी जा. 1 ते 18 पालख्या आहेत. कुणाला फोन लावण्याची कुणाची गरज नाही. जर तुम्हाला माहित नसेल मामांचं ही दिंडी कुठं निघाली, कुठं कशी काय स्थापन झाले, हे शॉर्टकट मध्येच तुम्हाला सांगतो. भरपूर प्रवचन आहे, जेवढं तुम्ही ऐकणार लेट होऊ द्या, परंतु बाळूमामा थेटच तुमचं.